आता तर गावाची निवडणूक आहे आता तर गल्ले बोरातली काम करायची निवडणूक आहे आता तर गाव गल्ले बोळामध्ये पाणी आणायची निवडणूक आहे आता तर आणायची निवडणूक आहे आता तर आमच्या हाताला काम द्यायची निवडणूक आहे आता तर आमच्या पंधराशे रुपये बहिणींना आमच्या काहीतरी मिळावं ही याच्यासाठी निवडणूक आहे की तुमची निवडणूक आहे की नाही आहे की नाही आता केंद्र सरकारने महाराष्ट्राकरता वीस लाख घरकुलं मंजूर करून टाकली असतील ना घरकुल काही मिळाली असतील नाव आपण नोंदवा माहिती द्या ज्याला ज्याला घर नाही त्याला त्याला स्वतःच्या मालकीचं घर देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे महाराष्ट्राला वीस लाख घरांचा कोटा हा केंद्र सरकारने मंजूर करून दिला पहिले कधी एक या दो आते आता एक, एक गावामध्ये पन्नास पन्नास घर चाळीस चाळीस घर मंजूर होऊन चाललेली आहेत बसा बस रे बाबा तो अशी बोलतो त्यामुळे आता पैशाची कमतरता नाही घरकुलाची कमतरता नाही भरपूर पद्धतीने आता आपल्याकडे विकासाच्या कामाकरता आपल्याकडे काही कमतरता राहिलेली नाही आठवा तो दिवस याद करो उस दिन को जहा अभी जिक्र किया सुहास पवार ने बात सच आहे की नाही पाणी थागे गाव में दो हजार आठ नऊ की मैं बात कर रहा करणार आपसे आपला पाणी होत का टँकर आई जायचा टँकर आणि विनोद म्हणल्याप्रमाणे टँकर पंधरा मिनिटात खाली होऊन जायचा पाईप टाकून टँकरला गंदी व्हायची भांडणं व्हायची हमारा पाणी नाही पाणी नाही बकेट लेके हरसरते घाबर लेके आम्ही लोक फिरत बरोबर आहे सही आहे की घर आहे से है क्या घर बन रहा हूं मैं मैं आने के बाद में 2009 में जब राज्य का प्रमुख हुआ तो भोकर की पानी पुरवठा योजना भी मंजूर कर ली आता प्रत्येक गंदी में प्यारा पानी आया कि नहीं आएगा कि नहीं? नहीं? नहीं तो ये काम क्या छोटा काम हुआ क्या ये काम का धान काम जरूर वरना वही दिन आपको सर पे घाघर लेके जाना पड़ता था आज घाघर लेके जाने की जरूरत नहीं पड़ती आज घर में पानी पीने को मिल रहा हमने किया कि नहीं किया हम जिम्मेदारी तुमने तो घेरती घोड़ रहा नहीं करा गोषी ला पानी पिलाया है इस गांव में पानी नहीं था शहर में पानी नहीं था सुधा प्रकल्प पानी आई थे सुधार प्रकल्प पानी आने पर एक निर्णय घेतना की सुधा प्रकल्प उंची हाइट बढ़ा दिए ज्यादा पानी वहां पर जमा होना चाहिए तुमको ज्यादा पाणी चोवीस घंटे मिळना मिळणार पाणी मिळाल्यानंतर शेती शेतीकडे पाणी मिळणार म्हणजे शेतकरीला सुद्धा पाणी मिळालं पाहिजे हा निर्णय आमच्या सरकारने आता घेतला तुम्ही उद्या काम चालू होता आता सुधा प्रकल्पाचं पाणी आणायचं काम चालू आहे अजून हाईट वाढ उई बढाची तो पाणी ज्या जमा छोटा काम नाही का चाळीस करोड से बडी योजना आहे करोड बडी योजना आहे आमच्या शहराची आम्हाला फिकर आहे सिंगल रोड होता अभी सीमेंट को अपने आराम से बैठे कि नहीं आराम से बैठे सीमेंट के रास्ता तुम जो बैठे ये पहले कितना था सिंगल रोड था दस फीट का रहता है, है? सौ फीट का रोड हो गया यहाँ अपने को जाने आने के लिए हॉस्पिटल के पचूल ने कर दिया है आने के लिए जाने के लिए आने के लिए रास्ता बहुत बड़ा कर दिया आएगा चंगला जा रहा है कि रस्ता अच्छा हो कि नहीं अच्छा हो कि नहीं कैसा चल रहा है तो भूल गए कैसा अरे वो तो होते रहता होते होता। नहीं होता ऐसा नहीं होता जो पचास साल में नहीं हुआ वो हमने चार पांच साल में करके दिखाया कि नहीं दिखाया कि नहीं है? अब ये भी भूल जाएंगे वो भी भूल जाएंगे सब भूल जाएंगे तो फिर क्या करेंगे हम तो घर घर में पानी पिला रहे हमारे खिलाफ में जो लोग खड़े हैं तो घर घर में शराब बेच रहे हैं है तो घर में पानी चाहिए घर में शराब चाहिए शराब आने के क्या होता पूरा घर उद्धस्त हो जाता बड़े बर बड़े बाबा ने संगा मजा महिला भलीर ने संगा क्या घरों में बोल रहा हूं मैं पानी तुलाना वाला चाहिए क्या शराब घर में दान आने वाला चाहिए आमचे भाऊ काही म्हणत नाही घर मी शराब चाहिए आमच्या भावाने चाहिए? विचारतो बाबा काय पाहिजे घरामध्ये कुटुंबाला सांभाळायचंय घराला बायकोला सांभाळायचंय सांभाळायचं सांभाळायचंय शिक्षण करायचंय घरगार आहे बच्चो को पढाई लिखाई करते बडे करायचं लहान मुलांना मोठं करायचंय अभ्यास करायचंय शाळेत करायचंय कॉलेजला पाठवायचंय डेप्टी कलेक्टर करायचं आय एस करायचं आयपीएस करायचंय आदिवासी मुलं आहेत आमची बंजारा आहेत दलित आहेत मुस्लिम आहेत मातंग आहेत मराठा आहेत सगळ्या समाजाच्या मुलांना आपल्याला शिकवायचं आहे आणि भोकरला आता चाळीस कोटीची नवीन इमारत शाळेची आम्ही बांधतोय सीबीएसई नवीन इमारत भोकर के जिल्हा परिषद गव्हर्नमेंट नवीन इमारत बांधतोय आज आम्ही आमचा जाहीरनामा या ठिकाणी दिलाय क्या काम हमने किया है और आने वाले समय में क्या करने वाले है सब लिया है, सब तो जाएगा है। हर घर हमने क्या किया आम्ही काय केलेलं आहे आणि काय करायचं आहे हे सुद्धा आम्ही आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो सगळे फोटो सहीत तुम्हाला दाखवतो झूठ बोलणे का नाहीये आणि त्यामुळे ज्या लोकांना विरोध करायचा आहे त्यांना विचारा तुम्ही काय केलं बाबा तुम्ही काय केलंय का अरे घरद्वारे विकायला काढले निवडणूक लढवायसाठी माहिती मिळाली मला जे विरोधी आहेत निवडणूक लढवायची ताकद नाही कोणी घर विकतय कोणी शेती विकतय आणि शेती विकून तुम्हाला खेचण्याचा प्रयत्न चालू आहे बिलकुल झाले का नाही अशोक चव्हाण तुम्हाला साथ मी आहे मी तुमच्या बरोबर आहे कुठे निवड नाही आहे तुमचा विकास तुमच्या बाजूला करायचं काम चालू आहे की नाही चालू आहे काम पाच सात एकर मी चालू आहे बेकागीने से फळक आहे पाणी हे ना या तळ्यामध्ये पाणी आहे पाच सात एकर मध्ये तळ्याचं ता काम चालू आहे म्हणजे सकाळी वॉक करायला मॉर्निंग वॉकला तुम्हाला इकडे सकाळी जागा केली आहे तळ्यातला गाळ टाळलाय पाणी जमलाय आता तुम्ही पाहाल या दोन वर्षांमध्ये पूर्ण काम करू आणि हा एरिया एकदम चकासक करून टाकतो तुम्हाला सांगायची घर सुंदर काम या ठिकाणी तळ्याचं काम करा तुमचं सगळं चालू आहे की नाही बघा तुला जाऊन जाऊन बघा आणि त्याच्या बाजूला शंभर खाटाच्या हॉस्पिटलचं काम चालू आहे बाजूला बघा आपलं हे हॉस्पिटल तर छोटं आहे या हॉस्पिटलपेक्षा तुम्हाला नांदेड लागायची गरज पडणार नाही तर तुम्हाला मध्ये चांगलं हॉस्पिटल शंभर खाटाचं हॉस्पिटलचं काम त्या ठिकाणी चालू आहे तलावाच्या बाजूला बघा जाऊन तिथे मग शंभर खाटाचं हमको काही मुंबई जाने जरूरत नहीं नाही नांदेड की जरूरत नहीं है भोकर मध्ये भोकरच्या माझ्या गरीब माणसाचा इलाज करण्याकरता शंभर खात्याचं हॉस्पिटल बाजूला काम चालू आहे त्यामुळे झूठ बोल तो झूठ बोल चांगल्या काम करणाऱ्या गोष्टीला साथ द्या आज शिवसेनेच्या मंत्री आले होते कशाला आले होते पाच पन्नास शंभर मत खराब होते आणि त्यांची त्यांनी माझ्यावर फार तोडसूक घेतलं शंकरराव चव्हाण साहेब म्हणले की आम्ही भोपकरला लंडन घेऊ शंकरराव चव्हाण साहेब कधी लंडन भिडण्याच्या गोष्टी कधी केल्या नाही शंकरराव चव्हाण साहेब भूमिपुत्र होते या भिकाचे हे साहेब कामक अरे कोण बोलतात इकडे म्हणजे कोण बघत कोण बोलतोय इकडे म्हणलं का कोण बोलतोय सभागृहाच्या ठीक चालू कोणाची सभा डिस्टर्ब करणार नाही कोणा करता येणार नाही <laughs> माझं म्हणणं एवढंच आहे तुम्हाला आता इकडे तिकडे काही बघायची वेळ नाही चांगलं आपली स्पीड चांगली झाली आता शंकरराव चव्हाण साहेबाचा सा भूमिका आज गेली ती कुंजाई शंकरराव चव्हाण साहेबांची अजून संपलेली नाही आणि अशोक चव्हाण त्या कुंड्याईमध्ये अधिक काम करून तुमचा आशीर्वाद घेतल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला मला मुद्दाम सांगायचा माने माने समयने वाले समय में अच्छा काम करत आपल्याला ना काम करायचं की नाही की उघडंच काहीतरी कोणास नादी लागायचं पन्नास शंभर पचास मत हा माझा समाजाचा हा माझ्या जातीचा आणि हा माझा इकडचा आणि माझ्या दिल्लीतला अरे वोट खराब मत आपलं गाव चांगलं ठेवायचं चा असेल ना तर नगराध्यक्षाच्या मजबूती राहायला पाहिजे आणि नगराध्यक्ष काम करणारा आणि त्याची गॅरंटी मी घेतो जर चुकला तर दंडवेचं कान पकडण्याची गॅरंटी माझ्या हातावर ताकद शिकता हा रेव रिमोट कंट्रोल अशोक चव्हाणचा बिलकुल आहे रिमोट कंट्रोल अशोक चव्हाणचा राहणार रा आहे या रिमोट कंट्रोलच्या माध्यमातून या गावामध्ये शिस्त लागली पाहिजे आणि या गावाची कमिटमेंट जी आहे जी कमिटमेंट जा जा माझ्या या जाहीरनाम्यामध्ये दिलेली आहे ती कमिटमेंट माझे नगरपालिकेचे मेंबर माझ्या भाजपचे मेंबर शंभर टक्के पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही ती गॅरंटी माझी राहणार आहे अजून काय पाहिजे मग अजून काय पाहिजे समाज पाहिजे जात पाहिजे जवळचा पाहिजे लांबचा पाहिजे हा विषय बाजूला ठेवा पाच साल का वादा आहे पाच साल गॅरंटी पाच साल की जरूर है मग पुढे पंधरा वीस ठिकाणी पंधरा वीस राहणार आहे पण माझं म्हणणं एवढंच आहे आता रोज येणार शिव्या घालणार शिव्या ऐकण्याची माणसं काही कामाची नाही का काय काम सरकार कोणाचं आहे हो सांगा महाराष्ट्रामध्ये सरकार कोणाचं आहे भाजप सरकार आहे दिल्लीमध्ये सरकार कोणाचं आहे भाजप सरकार आहे मग नगरपालिकेमध्ये काम करायचं असेल तर पैसा कोण देणार आहे सरकार आपलं देणार आहे काय काँग्रेस सरकार आहे का काय राष्ट्रवादीचे आहे का सरकार मुख्यमंत्री आप आपला आहे आपल्या मुख्यमंत्र्यांनी मग आम्ही मागितली तर शंभर टक्के झुप्त माप भोकरला दिल्याशिवाय राहणार नाही आणि ताई याच्यामध्ये कमी पडणार नाही हे तुम्हाला गॅरंटी देते तू अभी चार पाच दिन में तो हा आला तो आला समाजशी वाज किया गल्लीच्या गोष्टी काढल्या ते आपके ग्या साल है ना अपने पास आणि मला माहिती नाही मला फिरलो आहे या गल्लीमध्ये फिरलो मला माहिती आहे कुठे काही प्रॉब्लेम मला माहिती आहे सगळे आपण दूर करूया ते दूर करू मला माहिती आहे मागचा नगरसेवक गेला जाऊया आता नवीन टीम चांगली टीम दिलेली आहे त्या टीमच्या माध्यमातून चांगलं काम आपल्याला निश्चित करता येत मला सांगायचं तर मित्र हो। या सगळ्या कामाला मित्र आगामी पाच वर्षाचा कालावधी आहे तो आहे साहेब पांच साल जर आपण चुकलो आपने से गलती हो गई अपन ने गलत से बटन दबा दिया तो अपने को पांच साल भुगतना पड़ेगा पांच वर्ष आपल्याला भोगावा लागल मन बनू नका साहेब ये रह गया वो रह गया ये रस्ता रह गया ये रह गया, गया कोई करने वाला नहीं है तुमने मेरे को साथ दिया हंड्रेड परसेंट मैं काम करके बताऊंगा ये मेरी गारंटी आपके साथ में ये जो चिल्लाने वाले हैं ये जो खिलाफ में बोलने वाले बोलते रहेंगे। बोलते रहेंगे रहेंगे चिंता मत करो तो। कौन उनसे इलेक्शन में खिलाफ ने काम नहीं किया लोगों ने कही किया है तो मेरा यही बोलना है कि ये जो काम कर रहे हैं तो ये काम करने के लिए मेहनत चाहिए ताकत चाहिए सरकार की मदद चाहिए और सरकार अपना है राज्य दिल्ली अपना है महाराष्ट्र सरकार है तुमच्या कामा करता कुठले पैसा कमी पडणार नाही हे मला या ठिकाणी मुद्दा नमूद करायचा काय अपेक्षा काय करू लाडक्या बहिणीला विचारू लाडक्या बहिणी बाबा क्या तुमचे पैसे चालू आहेत की नाही हा आरोप करताना सिद्ध करा माझं म्हणणं एवढंच आहे त्यामुळे मला एवढं सांगायचं आहे अशा पद्धतीने आपल्याला गावाच्या पुढच्या पाच वर्षाचा विचार करायचा असेल तर आपल्याला विचारपूर्वक मतदान करावं लागेल नंतर पस्तानाची वेळ आपल्याला येऊ देऊ नका गरीब सुहास पवार बडा आदमी नाही आहे पिठले व्यक्ती नाही आहे घरके है ठीक है। है, है, आहे है। पैसे वाईन लोक नाही आपल्याला यांना मदत करावी लागणार आहे आपल्याला खूप सहनकारक केलं असेल त्याचा मार्ग आपल्याला काढावा लागणार आहे आणि या गावाच्या विकासाला चांगलं काम लागत आता एमआयडीसीचं कॅम्प पाठी घेतलंय गावाची बाजारपेठ जी आहे ती आता नवीन एमआयडीसी आपली झालेली आहे जी चाळीस वर्ष बंद होती त्या एमआयडीसीला पुनर्जीवन केलं रस्ते केले लाईट केले काही दिवसात व्यापारी त्या ठिकाणी व्यापार सुरू होईल आणि तुम्हाला भाजीपाला मिळेल अन्नधान्य मिळेल सगळ्या गोष्टी एमआयडीसी मध्ये आपल्याला करता येईल आणि त्यामुळे मला एवढं सांगायचं आहे सा आपलं मतदान खराब करू नका दहावीस मत सुद्धा इकडे तिकडे गेली तर नुकसान होऊ शकतं पाच दिवस वोट मी इधर उधर घे तर नुकसान हो जाईल आणि पण नुकसान करू नका आपल्या पाच वर्षाचा विचार करा आणि जे सरकार आपले त्या सरकारकडून हक्काने काम करून घ्या मी तुमच्याकरता उपलब्ध आहे स्त्री काही उपलब्ध आहे आणि आमचे सगळे सरकारी आपलं काम शंभर टक्के करतील याची ग्वाही देतो मित्र अधिक वेळ मी घेणार नाही आपला वेळ अमूल्य आहे त्याच्यामुळे अधिक वेळ मी घेणार नाही मनपूर्वक आपल्या सर्वांचे आभार मानतो सात काय सात गो काय गो काय काय नको ही मशीन वर आपण कमळ बघा आणि कमळ बटन बघायची गरज नाही कुठं अ काय ब काय क मशीन बघायची काय कमाल बटन दाबा कुठला काय कमल बटन दाबा कमळाला बघायचं आणि बटन दाबायचं बाकी कुठल्याही भानगडीत जाऊ नका आणि मी ग्वाही देतो सर्व समाजाला न्याय द्यायची भूमिका माझी आहे मुस्लिम बांधवांना जरूर मी सांगेन तुमचं संरक्षण करायचं काम किंवा सामाजिक न्याय द्यायचं काम अशोक चव्हाण कुठला भेदभाव करणार नाहीत तुम्हाला घेऊन सोबत जाणार त्यामुळे गाव का मामला आहे गावाच काम आहे आणि गावाचे स्वप्न पूर्ती करायची असेल पाच सल के ठीक से सोच समझ के फैसला नहीं करेंगे तो नुकसान अपना होगा नुकसान आपला होुकसान आपला होत सर्वांचे आभार मानतो आपल्या सर्वांचे धन्यवाद मानून येणाऱ्या दोन तारखेला कमळ आणि बटन दाबा आणि तिन्ही उमेदवार जाऊन बाकी सुद्धा उमेदवार भाजपचे तर सर्वांना विजय करा जय हिंद जय महाराष्ट्र